नमस्कार मंडळी, मी अंकिता, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज घरात एक प्रोग्राम आहे, त्यामुळे सकाळपासून खूप खूप धावपळ चाललेली आहे. आणि आता माझं पण घरातलं बघा सगळं क्लिनिंग वगैरे बऱ्यापैकी झालेलं आहे. आता अजून फरशी पुसायची आहे आणि बाहेर आचारी पण आलेले आहेत आणि थोड्या वेळाने म्हणजे संध्याकाळपर्यंत तुम्हाला कळेलच की काय प्रोग्राम आहे. सो पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि दाखवते मी बाहेर काय तयारी चालली आहे.
इकडे बघा, हे दोघं मस्त मस्ती करत होते. आई सारवून घेत होते अंगण आणि इकडे खवा किसण्याचा कार्यक्रम चालू होता. आचारी पण आलेले होते. आता सगळ्याजणी आम्ही गुलाबजाम बनवायला बसणारच आहोत आणि आचारीसोबत कोणी नव्हतं हेल्पला, त्यामुळे आम्ही घरीच सर्वजण हेल्प करत होतो. ते एकटेच होते. मग आजी लसूण सोलत होत्या आणि मोठ्या मम्मी आमच्या खवा किसत होत्या. नंतर आम्ही सर्वांनी मिळून मग गुलाबजाम पण बनवणार होतो.
आता तुम्ही बघितलंच असेल की काय काय तयारी सुरू आहे बाहेर. अजून तर सुरुवातच चालू आहे, मग थोड्या वेळाने कळेल. आता माझ्या मोठ्या सासूबाई खवा किसताय, त्याने आचार्याने सांगितलंय म्हणून, आणि आई सारवून घेत आहे. मग मी रांगोळी काढेल आणि आज खूप छान रांगोळी काढायची आहे, मस्त स्पेशल. सो मी तुम्हाला दाखवेलच की मी कशी रांगोळी काढते वगैरे. आणि आता पाहुणे वगैरे यायला सुरुवात होईल, त्यामुळे बघू कसं जमतंय व्हिडिओ काढायला, जसं जमेल तसं मी दाखवेलच. आणि मग आता रांगोळी काढतानाच भेटूया. तोपर्यंत माझे बरेचसे काम आहे घरातले, ते सगळे मी करून घेते. आणि डोलो पण छान खेळते कारण मयंक आलेला आहे. मयंक माझ्या मोठ्या जाऊबाईचा मुलगा आहे. सो मस्त ते बाहेर खेळत आहे अंगणात. आणि मग भेटूया आता नंतर.
हे बघा, घराच्या पाठीमागे ना असं चारीला पाणी आलेलं आहे, पाटाचं पाणी आलेलं आहे, त्यामुळे खूप छान पाणी वाहतंय. मग म्हटलं आज धुणं इकडेच धुवू. सो मी निरमामध्ये सकाळीच धुणं वगैरे भिजवून ठेवलं होतं. मग मागे आले, पण मग आई बोलल्या की तू फक्त ते सगळं झाकून ठेव, माझं सारवून झालं की मी पटपट सगळं धुणं धुवून घेईल, खूप वेळ लागणार नाही. पाणी पण छान चालू होतं. मग म्हटलं ठीक आहे. मग मी धुणं असं छान झाकून ठेवलं आहे. तुम्हाला बघा पाणी दाखवते कसं वाहतंय पाणी. आणि मग मी घरात गेले, कारण सुट्टी झाली होती माझी धुण्यापासून. आता आईच धुणं धुणार होत्या, त्यामुळे मग मला रांगोळी वगैरे काढायचं काम होतं. सो मग मी गेले. पण मग रांगोळी काढायच्या आधी म्हटलं आधी गुलाबजाम करू लागू, कारण भरपूर गुलाबजाम करायचे होते. आणि पिंकूताई, मोठ्या मम्मी आणि मी तिघीजणी आम्ही गुलाबजाम करत होतो. आणि आचार्य आम्हाला गोळे करून देत होते छोटे छोटे. मग आम्ही ते छान वळवून घेत होतो. प्युअर खि खव्याचे गुलाबजाम होते. बघा मोठ्या मम्मी कशा हसताय, त्यांना कळलंच नाही की मी व्हिडिओ करते. त्या म्हणतात थांब मला नीट बसू दे, नीट आवरू दे. म्हटलं काही नाही, मी असंच व्हिडिओ घेते सहज. हे बघा नंतर आई पण आल्या. मग आम्ही तिघी चौघींनी मिळून पटापट गोळे करून दिले आचार्यांना, कारण ते भिजले पण पाहिजे परत. सो मग छान छान असे गोळे बनवून दिले. मग आजींना म्हटलं तुम्ही या दोघांना झोपी लावा तोपर्यंत.
मग मयंक आणि डोलोला झोपी लावलं आजीने, पण डोलो तर काय झोपली नव्हती, डोलोने आजीलाच फसवलं. नंतर बाहेर आलो, मग या आजी आलेल्या होत्या, आमच्या शेजारीच राहतात. मग आम्ही भाजीपाला कापायला घेतला, कारण व्हेज पुलाव करायचा होता, त्याच्यासाठी सर्व व्हेजिटेबल्स कापून द्यायचे होते. आणि इकडे बघा हे डेकोरेशनवाले काका पण आलेले होते. एकीकडे गुलाबजाम छान तळत होते. आणि बघा किती मस्त ब्राऊन ब्राऊन गुलाबजाम केले आणि एवढे असे झालेले पण होते. नंतर मम्मी बसल्या कांदा वगैरे कापायला, बटाटे कापायला. मग मी हे सगळं करून नंतर मी आत गेले, कारण मेकअप आर्टिस्ट पण आलेल्या होत्या, सो त्यांना पाणी वगैरे दिलं. आणि इकडे बघा छान सारवून झालेलं आहे सगळं काही. आता डेकोरेशनची तयारी होईल थोड्याच वेळात. मस्त डेकोरेशन करणार आहे इथे खालीच, गाडी जिथे लावलेली आहे तिथेच. सो ते काका झाडावर चढून झाडाच्या फांद्या तोडत होते, कारण झाडाच्या फांद्या मध्ये मध्ये येत होत्या, त्यामुळे त्या साईडच्या थोड्याशा फांद्या तोडून घेतल्या. बघा छान चोपाळा वगैरे सगळं काही त्यांनी आणलेलं होतं. त्यांनी एक साईडचे सर्व फांद्या तोडून टाकल्या. भाऊ ट्रॅक्टर पण साईडला लावत होते, कारण मग कार्यक्रम सुरू झाल्यावर गर्दी होईल आणि मग अडचण नको व्हायला बसायला वगैरे, त्याच्यामुळे ट्रॅक्टर आधीच साईडला लावून घेतला. हे बघा किती छान सारवून झालं. आता सुकल्यानंतर मी रांगोळी काढेल. आणि या मेकअप आर्टिस्ट आलेल्या होत्या पिंकूताईंचा मेकअप करण्यासाठी, आणि लाईट पण गेली तेवढ्यात, त्यामुळे मग हॉलमध्येच मेकअप करायचं ठरलं. इकडे बघा बाहेर ही सगळी तयारी चालू होती. मटकीच्या भाजीसाठी छान वाटण वगैरे करायचं होतं, सो माझी तीच धावपळ चालू होती, आज जा बाहेर आहे. पण मध्ये मध्ये मी मेकअपचं थोडंफार क्लिप पण घेतल्या. आणि इकडे डोलोचं चालू होतं जेवण आजीजवळ बसून. हे बघा मेकअप सुरू झाला होता. मग मी पण म्हटलं आता रांगोळी काढून घेऊया, पण इथे कागद वगैरे आथरायचा होता, तर म्हटलं यांचं आधी थोडंसं डेकोरेशनचं काम होऊन जाऊ देऊ आणि त्यानंतरच मग रांगोळी काढू. तोपर्यंत मी मग ओटा क्लीन करून घेतला, हे सगळं एक साईडला लावून दिलं, कारण ते सगळं भाजीपाला वगैरे कापल्याचा भरपूर कचरा होता. इकडे मटकी शिजते आणि बघा छान व्हेजिटेबल सगळे पाण्यात टाकून ठेवले. नंतर मी रांगोळीला सुरुवात केली. हे बघा तुम्हाला रांगोळीवरून कळलंच असेल आता की आमच्या घरी कसला प्रोग्राम आहे, आणि हा चोपाळा वगैरे चंद्र बघून तर समजलंच असेल. तर आमच्या घरी आहे माझ्या नंदेचं बेबी शॉवर, डोहाळे जेवण, त्यासाठी मी अशी छान रांगोळी काढते. रांगोळी कशी वाटते ते नक्की सांगा मला. आणि डेकोरेशन पण खूप सुंदर होतं. त्यानंतर मग सर्व यायला लागले हळूहळू. इकडे मेकअप पण झाला सर्वांचा. घरात इतकी गडबड गोंधळ चालू होता सर्वांचा, आणि त्यात लाईट जायत जाये करत होती, त्यामुळे सगळे लाईटीच्याच याच्यात होते. तर इकडे बघा इथे तर नंतर लाईट आली. मग इकडे थोडे पाहुणे बसलेले होते. या साईडला पण पिंकूताईंच्या सासरकडचे सगळे मंडळी आलेली होती, सर्वजण बसलेले होते. आणि माझी पण तयारी चालू होती सर्व मांडणी वगैरे करण्याची. तर इकडे बघा डोलो किती सुंदर रेडी झालेली आहे.
आणि असं कागद वगैरे टाकला होता सर्वांना बसण्यासाठी. इकडे टेबल सर्व काही नेऊन ठेवलं होतं. त्यानंतर माझी मांडणीची तयारी सुरू झाली, कारण उशीर झाला होता. मग पाहुणे तर आलेच होते, मग म्हटलं आता सुरूच करूया प्रोग्राम. सो मग असं मांडणी वगैरे सुरू केली मी. आणि फळं मी बाहेर नेऊन ठेवलेले होते, पण डोलोचं चालू होतं, एक एक फळ गायब करत होती डोलो, त्यामुळे मी परत आत नेऊन ठेवले फळं. हे बघा किती सुंदर डेकोरेशन झालेलं आहे. आणि इथे बाहेरच अंगणात प्रोग्राम करायचा आहे. रात्री आता संध्याकाळी छान वाटेल. आता थोडासा उजेड होता त्यामुळे मग ते लाईटिंग वगैरे कळत नाही आहे, पण थोड्या वेळाने मस्त लाईटिंग होईल, मग अजून छान वाटेल. माझी चालू होती गडबड इकडे तिकडे, तर पाहुणे पण येत होते, मग मध्ये चहा पाण्याचा पण गोंधळ होता, त्यामुळे माझा आत बाहेर आत बाहेर सारखं चालू होतं. आणि पाहुण्यांशी बोलायचं पण होतं. हे बघा इकडे मी फळं पुन्हा बाहेर आणून ठेवले, तर डोलो एक एक फळ गायब करत होती चेअरवरनं. हे बघा घेतले. असं सगळं इथं चालू होतं. आणि सर्वजण छान रांगोळीचे फोटो काढत होते. सर्वांना रांगोळी खूप आवडली. या आमच्या नंदेच्या ननंदबाई आहेत दोघी, या मोठ्या आणि त्या आधी हाय केला त्या दोन नंबर, आणि अजून एक आहेत. हे बघा इकडे पाहुणे आलेले होते, त्यामुळे मग मी त्यांच्याशी बोलत होते. नंतर थोडा अंधार पडायला लागला, मग सर्व काही मांडणी पण झाली आणि मग कार्यक्रमाला सुरुवात केली. आणि अंधार झाल्यावर इकडे बघा किती सुंदर लाइटिंग दिसत होती मागच्या साईडने. मोबाईलमध्ये इतके खास फोटो येत नव्हते, त्यामुळे मग मी कॅमेऱ्याचे फोटो पण याच्यात ॲड करते. तर त्यात तुम्ही बघू शकता खूप छान मेकअप पण झालेला होता आणि प्रोग्राम पण खूप छान झाला. सर्वांना जेवण पण खूप आवडलं. आणि इकडे डोलोची तर खूप गडबड होती चोपाळ्यावर बसण्यासाठी, सो तिने पण ते हाऊस करून घेतली आणि छान असे ताईचा ताईचं बोर्ड घेऊन फोटोही काढले. आणि हे असं छानसं व्हिडिओ. चेहरे वगैरे इतके खास दिसत नाही कारण अंधार होता, कॅमेऱ्यातच छान फोटो आले, मोबाईलमध्ये काही इतके येत नव्हते. मग असं मस्त ओटी भरण वगैरे सर्वांनी केलं. भरपूर गर्दी होती कार्यक्रमाला. आणि हा मेन खेळ सुरू झाला त्यानंतर की बर्फी उचलते की पेढा उचलते. मग ते सगळं बघण्यासाठी सगळेच जण एक्सायटेड होते. तर बघा तुम्ही पण की त्यांनी काय उचललेलं आहे. दोघांनी एकच टोपीला हात लावला, मग तीच टोपी उघडली आणि बघा त्यात काय निघाले. काय माहीत व्हिडिओमध्ये इतकं क्लिअर दिसत नाही आहे, पण त्याच्यात निघाली होती बर्फी. आणि मग एकमेकांनी एकमेकांना बर्फी भरवली आणि मग प्रोग्राम संपला. त्यानंतर सर्वांनी फोटोशूट वगैरे केलं त्यांच्यासोबत येऊन.
मग सर्व गर्दी झालेली होती आणि लांबचे काही पाहुणे होते, त्यामुळे लगेच सर्वांना जेवायला बसवलं. एकीकडे फोटो सेशन चालू होतं, एकीकडे सगळे जेवायला पण बसले होते. हे बघा, छान अंगणातच सर्वजण जेवायला बसले होते, कारण बरेच लांबचे पाहुणे पण होते, तर त्यांना जाण्यासाठी मग भरपूर अंधार झाला होता आणि उशीर न होऊ म्हणून लवकरच जेवणं पण सुरू केले आणि म्हणून सर्व काही एकदम वेळेत होत होतं. वरती सगळे माणसं बसलेले होते जेवायला आणि खाली सर्व बायका बसल्या होत्या. सर्वांची मग इकडे तिकडे धावपळ सुरू होती, त्यामुळे मी इतके काही जास्त क्लिप्स घेतला नाही, या थोडाफार घेतला, कारण घरात कार्यक्रम असला की थोडीफार धावपळ असतेच आपल्या पण मागे. पाहुणे येणं जाणं बोलणं सर्व काही करावं लागतं, त्यामुळे इतकं काही जमलं नाही. पण हे मी थोडेफार शॉर्ट्स घेतले, ते मी तुमच्यासोबत शेअर केले. आणि हे बघा, इथे यांची वेगळीच नौटंकी चालू होती, फोटो काढत होत्या या दोघी पण. त्यानंतर घरात गेले तर घरात छोट्या सासूबाईंचा स्वयंपाक चालू होता. जे काही न खाणारे लोक आहेत, जे कार्यक्रमात वगैरे खात नाही किंवा काय, तर त्यांच्यासाठी थोडं वेगळं काही बनवत होतं सासूबाई. बघा हसताय, त्यांना कळलं होतं की व्हिडिओ चालू आहे, त्यांना म्हटलं व्हिडिओ चालू आहे, मग छान स्माईल दिली त्यांनी. इकडे छोट्या ननंदबाई आणि इकडे सगळे बसलेले होते, आजी वगैरे, मोठ्या जाऊबाई उभ्या होत्या मस्त. त्यांची तब्येत इतकी ठीक नव्हती, त्यामुळे त्या पण शांतच होत्या जरा. आणि इकडे मी आज सगळं सामान आणून ठेवलं होतं, नंतर जे काही नारळ ओटी भरण्याचं वगैरे होतं ते सर्व काही. आणि हे बघा, नंतर मग सर्व सा सर्व काही संपलं. मग दहा साडेदहा वाजले होते सर्व कार्यक्रम संपायला. त्यानंतर आम्ही इतके जण जेवायचे उरलेलो होतो, मग आम्ही बसलो जेवायला. आणि अशा प्रकारे कार्यक्रम खूप छान झाला, मस्त झाला, सर्वांना कार्यक्रम आवडला. आणि तुम्ही पण छान छान ब्लेसिंग्स द्या, तुमचे ब्लेसिंग्स पण खूप इम्पॉर्टंट आहे पिंकूताईंना त्यांच्या होणाऱ्या बेबीसाठी. आणि आजसाठी एवढंच.